नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, गावी आलो आहे. आज रविवारचा दिवस, तर म्हटलं चला फेरफटका मारण्यासाठी आपण गावी जाऊ. तर पूर्ण फॅमिलीसोबत गावी आलो आहे. तर म्हटलं चला आज काहीतरी वेगळं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर आजचा व्हिडिओ आहे माझं पावसाळ्यातील गाव, म्हणजे जिथं आपण जन्माला आलो त्या ठिकाणचं माझं पावसाळ्यातील गाव कसा दिसतो आणि कशा पद्धतीचं आहे, तर मी ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि पावसाळा सुरू झालेला आहे आणि गावाकडे खूप पाऊससुद्धा आहे. आताच एक नुकतीच सर येऊन गेली. तर व्हिडिओला सुरुवात करतो आहे संध्याकाळी, आणि संध्याकाळी कसं शांत वातावरण असतो आणि प्रत्येकजण आपल्या आता लावणी सुरू आहे गावाला, तर प्रत्येकजण ज्यांची शेती आहे ते लावणी वगैरे करायला गेले आहेत. बहुतेक आता कुटुंब सगळे मुंबईला स्थलांतर झालेले आहेत. गावात थोडीशीच माणसं राहतात जे वयस्कर असतात ती, त्याच्यामुळं गाव पहिल्यासारखं भरलेला नाही दिसत, तर रिकामच दिसतो. पण जो पावसात आपला गाव दिसतो अतिशय सुंदर. आणि माझं गाव म्हणायला गेलो तर तला रायगड रोवला हे माझ्या गावचं नाव आहे. आणि मंडळी, अतिशय दुर्गम आणि डोंगराळ भागात पण रस्ता असलेला असा एक माझं गाव आहे. तर म्हटलं अतिशय सुंदर गाव आहे हे. तर म्हटलं चला आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या गावाबद्दल काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू. तर म्हटलं गावी आहे तर व्हिडिओ करतोय गावाबद्दल. तर मंडळी, अतिशय सुंदर आणि देखणं असं माझं गाव आहे. तर चला व्हिडिओला सुरू करतो. डोंगराळ भागात अतिशय बघायला गेलो तर समुद्रकिनारी हा माझा गाव आहे. आजपर्यंत व्हिडिओ बनवला नव्हता गावाबद्दल, पण पावसाळ्यात हे देखणं गाव व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर गेलं पाहिजे म्हणून मी हा दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला मंडळी, व्हिडिओला सुरू करतो. माझ्या गाव कशा पद्धतीचं आहे तर हे व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे गावच्या बाहेरील हे वातावरण आहे. तर बघा मंडळी, असं एकदम हिरवल झालेलं आहे. गावात सुरुवात होण्यापूर्वी हे गावच्या बाहेरचं आहे. हा तलाव आहे आमच्या गावात, म्हणजे सुरुवात करण्यापूर्वी हे गावच्याच हद्दीत तलाव लागतो. तर बघा, पाऊस पडले तर अतिशय तलाव भरलेला आहे. तर हे असं, आणि ह्या डोंगरात इथे हा रोड गेलेला आहे, आपला हा रोड गेलेला आहे आणि तिथे माझं गाव दिसतंय. तर चला आपण सुरुवातीला गावच्या बाहेरचा नजारा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर गावच्या बाहेर तलाव आहे.
तर मंडळी बघा, ही आहे आमच्या गावची पश्चिमेची बाजू आणि ह्या बाजूला समुद्र आहे. या बाजूला समुद्र आहे, खाडी आहे राजाबोरची म्हणजे मुरुड. आणि इकडं हा तल्यावरून आलेला रोड आहे आणि हा रोड गेला आहे मसला श्रीवर्धन या साईडला. तर मंडळी, हा गावची खालची बाजू म्हणजे पश्चिमेची. तर हा इकडे स्मशान आहे आणि समाधी बांधण्याचं ठिकाण. तर मंडळी, इथून आमची गावची हद्द सुरू होते आणि अतिशय बघा ग्रीनिश म्हणजे घनदाट झालेलं आहे सगळं. आणि तुम्हाला दाखवला अगोदर खाडी लागते छोटीशी, तर तिथून आपला गावाचा प्रवास सुरू होतो. आणि बघा घनदाट एकदम झाडं वगैरे. आता कसं पाऊस व्यवस्थित सुरू झाला आहे आणि जस्ट आताच एक सर येऊन गेली पावसाची. तर बघा कशी म्हातारी इऱ्या ओढते. असं धुकं जंगलातून जेव्हा येतो डोंगरातून, तेव्हा आमच्याकडं लहानपणी आमची आजी, मामाची आई वगैरे सांगायची की डोंगरातून म्हातारी इऱ्या ओढते. तर मंडळी, तसा डोंगरातून धूर येतोय. तर हा आहे आमचं डोंगरात गाव. तर आपण इथून सुरुवात केली. बघा लोकांची लावणीसुद्धा लावून झालेली आहे. जे आता लोक कशी गावच्या बाजूला जी शेतं असतात तीच लोकं करतात, तरी गावच्या जवळ आहेत, बाकीची ही लोकं काय करत नाही. पण दिवाळीमध्ये खेळण्यासाठी आमच्या गावातील पोरांना क्रिकेट या ठिकाणी मैदान आहे, तर इथेच आमच्या स्पर्धा वगैरे होतात. RPL आमच्या गावची होते दिवाळीमध्ये, तर ती या ठिकाणी ह्याच मैदानावर होते. आणि हे आहे गावदेवी मैदान, आपला गावदेवी मंदिर म्हणजे आमचं गावदेवीचं स्थान आहे. तिथून मी तुम्हाला रस्ता दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी बघा कशी रस्त्यालगत जी शेती केलेली आहे, लावणी वगैरे झालेली आहे, ते त्याला कुंपण वगैरे कशा पद्धतीने लोकांनी लावलेलं आहे, जेणेकरून आता गुरं वगैरे म्हणजे ढोरं वगैरे येतात तर ती घुसली नाही पाहिजेत. कारण का पहिल्यासारखी आता रस्त्याला कुंपण नाही. तर जे जे लोक करतात शेती तर ती अशा पद्धतीचे कुंपण लावतात. तिकडेसुद्धा कुंपण लावलेलं आहे. म्हणजे रानातील काय जे म्हणजे रानटी जनावर वगैरे असतात ते शेतात घुसू नये म्हणून असे बघा कपड्यांचे कुंपण लावलेलं आहे. तर बघा मंडळी, इथून आमच्या गावाची हद्द सुरू होते. तर बस स्टॉपला बोर्ड दिलेला आहे, रोवळे असं माझ्या गावाचं नाव आहे. तला रायगड जिल्ह्यामध्ये येतो, तळा तालुका. तर इथे सगळं बोर्ड लावलेले आहेत. अतिशय सुंदर असं माझं कोकणातील एक छोटंसं गाव आहे आणि डोंगराळ भागात येतो हे. तर मंडळी चला तुम्हाला एक दाखवतो बोर्डवर काय काय लिहिलेलं आहे. सुरुवात माझ्या गावात कशी करायची असते आणि कुठून होते. तर मंडळी बघा, ग्रुप ग्रामपंचायत रोवळा तळा जिल्हा रायगड यांच्याकडून बोर्ड लावण्यात आलेला आहे. तर हा जो रोड गेला आहे श्रीवर्धन म्हसला, कुंबलेगाव, कुंबलेकोंड, खांडकोल, आदिवासीवाडी, त्याच्यानंतर माझं गाव रोवळा आहे. आणि अतिशय सुंदर असं बोर्ड लावलेलं आहे, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण ग्रुप ग्रामपंचायत रोवळा, स्वच्छ आणि हागणदारी मुक्त गाव आपले सहर्ष स्वागत करत आहे. अतिशय सुंदर असा मॅसेज आमच्या गावाने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अतिशय बघा, हे माझं गाव आहे. तर गावचं एक बोर्ड लावलेलं आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना आपलं सहर्ष स्वागत करत आहोत असं एक मॅसेज प्रत्येक येणाऱ्या पाहुण्यांना देण्याचा आमचं गाव नेहमीच प्रयत्न करत असतो. आणि माझ्या गावातील बहुतेक व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवर नेहमी पाहत असता. तर रामनवमी उत्सव असेल, पण पहिल्यांदाच पावसाळ्यातील माझं गाव असं आपल्या चॅनलवर व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मंडळी, जितकं होईल तितकं मी व्हिडिओमध्ये गावाबद्दल दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि संध्याकाळ झाले तर थोडंसं पावसामुळं काळोखसुद्धा होतो आहे. तर मंडळी, ही चढण आहे माझ्या गावची. थोडंसं रस्त्याचं काम लवकर सुरू होणार आहे, तर थोडंसं खड्डे वगैरे आहेत, पण आमच्या गावात अतिशय सुंदर आहे. तर तुम्हाला सुरुवातीलाच गावाची चढण चढतेवेळी बाथरूम लागतील. तर बघा, मस्तपैकी असं सुरुवातीलाच बाथरूम वगैरे बनवलेले आहेत गावकऱ्यांनी. तर हे आहेत आमचे बाथरूम, म्हणजे लग्न वगैरे जर कोणाचे असेल तर इतर लोक इथे येऊन अतिशय बाथरूम वगैरेची त्याचीसुद्धा सोय केलेली आहे. आणि झाडं आहेत. आणि सुरुवात केल्यावर तुम्हाला सुरुवातीला काय लागतो तर मी ते इथे तुम्हाला दाखवतो. हे आहे उपकेंद्र, म्हणजे आमचं गावात एक छोटंसं दवाखाना आहे. तर बघा, मस्तपैकी लिहिलेलं आहे, I love you Rola, जंतूचा प्रसार रोखा, सेव्ह वॉटर, ग्रामपंचायत रोवळा तालुका. अतिशय सुंदर मॅसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे आमच्या गावकऱ्यांनी. आणि हे आहे उपकेंद्र रोवळा. तर एक छोटंसं दवाखाना या ठिकाणी सुद्धा आमच्या गावात आहे. आणि त्याच्यानंतर ही आहे आमची रायगड जिल्हा परिषद शाळा. या ठिकाणी सुद्धा अतिशय मस्त स्लोगन लिहिलेलं आहे, पाणी म्हणजे जीवन, पाण्याविना येईल मरण. अतिशय मॅसेज, म्हणजे आम्ही जेव्हा लहानपणी शाळेत होतो तेव्हासुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे मॅसेज देण्याचा प्रयत्न आम्ही गावातील लोकांनी सुद्धा केलेला आहे. आणि असं सुंदर गावात म्हणजे सुरुवातीलाच ही माझी झेडपीची शाळा बघा, पटांगण वगैरे आहे. तर ही आहे माझी झेडपीची शाळा. तर आता कुटुंब सगळे मुंबईला राहत असल्यामुळे शाळेतसुद्धा विद्यार्थी कमी दिसतात. तर ही आहे गावाची सुरुवातीलाच आपल्याला लागतो दवाखाना. त्याच्यानंतर हा सुरुवातीचा परिसर. इकडे आहे बोदोवाडी. आणि तर मंडळी बघा, ही अतिशय आमची ग्रुप ग्रामपंचायत रोवळा ती या ठिकाणी पडते. म्हणजे दुसरी म्हणजे गावच्या ह्या बाजूला पडते, पूर्वी साईडला. तर ही आहे आमची सुंदर अशी ग्रुप ग्रामपंचायत आणि हा त्या बाजूचा परिसर. तर इकडे सुद्धा या आळीत जाण्याचा रस्ता आहे. तर इकडे आहे आमचा बस डेपो, ST थांबते, बाहेरून ST येते, बाकी तल्यावरून येणाऱ्या ST सगळ्या त्या ठिकाणी येतात. तर चला बघू बस स्टॉप.
तर मंडळी बघा, हा जो रोड आपल्याला दिसतोय तो म्हसला श्रीवर्धन या बाजूला जाणारा रोड आहे आणि इकडून येणाऱ्या गाड्या म्हणजे या ठिकाणी थांबतात. म्हणजे ST bus stand या ठिकाणी आमच्या गावचा आहे, ते हे तुम्हाला दिसत असेल.
तर मंडळी बघा, हा आपल्या गावचा दक्षिणेची बाजू आणि हा गेला आहे म्हसला रोड आणि परत ह्या बाजूनी गावात जाण्याची एंट्री. तर मंडळी आपल्याला दक्षिणेच्या बाजूने आपल्याला सुरुवातीला दुकान लागतो आणि इथेच खाली आपल्याला बस स्टॉप आहे. तर मंडळी बघा, इथून सुद्धा गावात जाण्याची एंट्री आहे. तर हा आहे आपला गाव.
तर मंडळी बघा, आता आपण आलो आहे होलीच्या परिसरामध्ये. म्हणजे ही पूर्ण तुम्हाला दिसतोय तो होलीचा परिसर दिसतोय आणि समोर दिसतोय तो पार. तर त्या ठिकाणी बघा, आमचे जे गावातील क्रिकेट मंडळ आहे, जे तरुण मंडळ आहेत, त्यांनी त्या ट्रॉफ्या या ठिकाणी व्यवस्थित लावण्याचा म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा समोर दिसतोय तो श्रीराम मंदिर आणि हा संपूर्ण परिसर आहे तो होलीचा. या ठिकाणी होळी वगैरे साजरी केली जाते, अनेक सण या ठिकाणी साजरे केले जातात पारावर. आणि त्याचबरोबर हा संपूर्ण गावात जाण्याचा मार्ग म्हणजे शिंदेच्या अलीकडे म्हणा, कांशनच्या अलीकडे. आणि हे जे समोर आपल्याला दिसतंय प्रभू रामचंद्राचं मंदिर, याचासुद्धा तुम्ही व्हिडिओ आपल्या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून बघितले असणार. आणि बघा कसं पावसाळ्यात वातावरण तयार झालेलं आहे. आणि या ठिकाणी बघायचं झालं तर म्हणजे मंदिराच्या परिसरामध्ये बघा कसं बसण्याची सुविधा केलेली आहे आणि ठोकळ्यांची म्हणजे जो परिसर आहे तो ठोकळ्यांचा बनवलेला आहे. आणि सण वगैरे साजरा उत्सव वगैरे या ठिकाणी व्यवस्थितरित्या म्हणजे मंडप वगैरे करून केलं जातं. हा पूर्ण आहे मंदिराचा परिसर.
तर ही गावची खालची बाजू येते. इथे सुद्धा म्हणजे मुतारी म्हणजे बाथरूमची सोय उपलब्ध केलेली आहे. तर बघा, म्हणजे आमच्या गावात काही ना काहीतरी वेगळं पण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही देवळाची पाठची बाजू, तर या ठिकाणी सुद्धा म्हणजे बाथरूमची सुविधा केलेली आहे. म्हणजे कार्यक्रम वगैरे असतो श्रीरामनवमी उत्सवाचा, तर त्यानिमित्ताने इथे येणारे पाहुणे मंडळी म्हणजे बाथरूम त्यांच्यासाठी सोय केलेली आहे. ही खालची बाजू आहे, ही गावची वेशीची खालची बाजू आहे. तर बघा, अशी कच्ची पक्की अशी घरं आहेत. तर ही गावची खालची बाजू, हा आपलं घर आहे, इथे ओमी उजल लिहिलेलं आहे. तर खालची बाजू म्हणजे कुठे, तर ही जाते बाजू गावच्या विहिरीकडे. आणि पावसाने जोरात ही घेतलेली आहे, सर आलेले आहे आणि पाऊस जोरात आहे. खालची हा आमच्या काकांचं घर आहे, हा सासूबाईंचं घर आहे. तर पावसाची सर अतिशय जोरात आलेली आहे. आणि ही जो रस्ता गेला आहे तो आपल्या विहिरीकडे. तर चला म्हटलं तो सुद्धा तुम्हाला पावसाळ्यात म्हणजे आजूबाजूचं जे माझं गाव आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गाव तर तुम्ही श्री रामनवमी जे मिरवणूक पालखी सोहळा आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलेच असणार. तर पावसाळ्यात बघा पाऊस अगदी जोरात आलेला आहे. आणि हे बघा गावच्या बाजूला असे वाड्या आहेत गुरांचे आणि इकडे सुद्धा भाळ्या वगैरे केलेल्या आहेत. पावसाळ्यात जरा पाय सरण्याची भीती वाटते आणि पाऊस आलेला आहे. बघा भाळ्या वगैरे केलेल्या आहेत, जसे कुंपण लावलेले असतात प्रत्येक कंपाऊंडला. तर चला मंडळी, विहिरीचा परिसर बघू आपण. म्हणजे बावीस शात आमच्याकडे त्याला म्हटलं जातं आणि तुम्ही तो सुद्धा परिसर बघितलेला असणार. तर बघा हा जो गावच्या आजूबाजूचा परिसर आहे तो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे गाव आहे. बघा लावणी झालेली आहे, शेतं वगैरे लोकांनी ही केलेले आहेत. तर मंडळी बघा पावसाने अगदी मोठी सर आली आणि हे बघा शेतं वगैरे प्रत्येकाची लावून झालेले आहेत आणि ती आहे विहीर. तर बघा अशी खोपडी गेलेली आहे, म्हणजे त्यामध्ये फाटी म्हणजे लाकडं म्हणजे चुलीसाठी लागणारे. अजूनपर्यंत चुलीवर जेवण बनवणारे गावाकडे लोक आहेत. जरी गॅस आली असली तरी आपली ती पारंपरिक जी चुलीवरचं जेवण आहे ते प्रत्येकाला अजूनपर्यंत आवडत असतो. आणि हे बघा हे आमचा गावच्या विहिरीचा परिसर. तर म्हटलं चला हा सुद्धा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि मंडळी ही आहे विहीर आमची. आणि बघा याला बाविशात म्हणतात. तर इथं आता बाव म्हणजे जुनी लोक बाव बाव बावडी, तर बाविशात असं नाव पडलेलं असेल शाळेत. आणि ही आहे आमची विहीर. अतिशय म्हणायला गेलो ना तर पूर्वीपासून आहे, आम्ही जेव्हा लहान, आणि आता थोडंसं त्याच्यामध्ये आधुनिक आली पद्धत, तर थोडंसं पाणीसुद्धा प्रत्येकाच्या घरोघरी नळांनी गेलेलं आहे. तर त्यासाठी हा पाणी खेचण्यात आलेला आहे. तर बघा हा पंप या ठिकाणी बसवलेला आहे आणि ही आहे आमची विहीर. तर हा विहिरीचा परिसर झाला मंडळी. बघा पाऊस आहे तर विहीरसुद्धा भरलेली आहे आणि हा आहे विहिरीचा परिसर, हा आमच्या गावचाच. आणि पाऊस अगदी जोरदार आलेला आहे. तर आणि अशा नजारामध्ये जरा फिरण्याची मजाच वेगळी असते. बघा पावसाचं वातावरण अगदी म्हणजे गावाला अतिशय जबरदस्त पाऊस आहे. मुंबईला आपलं एवढं नाही, एक सर आली का गेली, पण पाऊस एकदम एक नंबर आहे. आणि मी आलो आहे खाली, तो आपला ब्लॉगच चालू आहे, त्याच्यामुळं म्हणजे विहिरीचा परिसर तुम्हाला दाखवायला आलो होतो या ठिकाणी. तर म्हटलं चला, तर पाऊस अगदी जोरात आला आहे आणि व्हिडिओ बनवायला सुद्धा मला मजा येते. तर हा अर्धा झाला पूर्ण गावचा परिसराचा, आजूबाजूचा परिसर मी दाखवण्याचा प्रयत्न केला. पावसाळ्यातील माझं एक छोटंसं गाव आणि डोंगराला आणि दुर्गम भागात असल्यामुळे त्याची देखणं, त्याचं सौंदर्य अतिशय वेगळं पण असतं आणि प्रत्येकाला आपल्या गावाची ओढ आणि त्याची अस्मिता असणं गरजेचं आहे. आणि एक आठवण म्हणून आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून म्हणजे चॅनलच्या माध्यमातून मी लोकांसमोर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. तर मंडळी आलो तो गावाला, तर म्हटलं चला एक छोटासा प्रयत्न करू. तर गावची अर्धी बाजू तुम्हाला दाखवून झालेली आहे, तर चला बघत राहा व्हिडिओ. तर हे आपलं सुंदर असं छोटंसं घर. तर मंडळी बघत राहा. आता आपण गावच्या मध्यभागी जातोय. पाऊस जोरात आहे. हे आपलं घर आहे. आईने मस्तपैकी गॅलरीत पाणी येऊ नये म्हणून ते प्रत्येकाने हे लावतात. तरी गावची मधली बाजू. तर चला बघू व्हिडिओ कशा प्रकारे बनतोय. तरी आहे शिंदेंची आळी म्हणजे पाटलाची होळी. तर आपण त्या परिसरात आलेलो आहोत मंडळी. पाऊस जोरात आला, बघा होळ वगैरे कसे वाहताना आपल्याला दिसते. तर गावच्या गाव बंद आहेत, सगळं कुटुंब सगळे मुंबईला राहतात, त्याच्यामुळं घरं प्रत्येकाची बंद असताना आपल्याला या ठिकाणी दिसतात. तर बघा, तर शिगवणांची आळी, इकडे शिंद्यांची आळी. असं गाव बघायला गेलो तर खूप मोठा आहे. जितके शक्य होईल तितकं मी क्षण टिपण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर बघा, शेवाळी झाली, पाऊस पडताय तर. तर मंडळी, आपण आलो टाक म्हणजे पुन्हा दक्षिणेच्या बाजूला. पावसाची सर येऊन गेलेली आहे मंडळी. तर आपण या परिसरात आलेलो आहोत. तर बघा, पाऊससुद्धा जोरात आहे. घरं कच्ची पक्की आहेत आणि हा जो रस्ता गेलेला आहे बघा, इथे सुद्धा बसण्यासाठी अतिशय चांगलं हे बनवलेलं आहे. आणि हा जो रस्ता गेला आहे तो टाक म्हणजे तिकडे गावच्या बाहेर रस्ता पडला आहे. तर इकडे सुद्धा आम्ही पूर्वी यायचो, पण आता घनदाट झालेला आहे. तर ही आहे गावची ह्या बाजूची बाजू आणि अतिशय सुंदर असं गाव आहे आमचं. तर बघूया, आता मधली आळी दाखवण्याचा प्रयत्न करतोय मंडळी. संध्याकाळ झाली आणि थोडंसं कालोख झालं आहे, तर इकडे जाण्याचा प्रयत्न करू. तर आपण पाटलाची आळी बघितल्यानंतर आता ही डिके आळी. गाव अगदी शांत आहे, संध्याकाळचा टाईम आहे. लोक सगळी लावणीला वगैरे गेलेले असणार आणि बहुतांश लोक सगळी मुंबईला राहतात, जे आहेत ते गावात वयस्कर लोक. त्याच्यामुळं गाव अगदी शांत आहे. ही आहे डिके आळी, कच्ची पक्की घरं आहेत. ही आहे डिके आळी. बघा, ही आहे डिक्यांची आली. तर हा डुंगीचा प्रकार आहे वरून अतिशय, पण आता डुंगी ही वळी झाली असणार आणि तिकडं दाखवण्याचं शहाणपणा नाही, नाही तर वरून व्ह्यू चांगला आला असता. तर मंडळी, अतिशय गाव शांत आहे. तर मंडळी, हे बघा कांशनची आळी आणि इकडे परत आपण खालच्या साईडला उतरतोय. बाहेरून तुम्हाला ही मधली आळी त्या बाजूची. तर आपण पुन्हा देवळाचा रस्ता इकडे जातोय. पावसाळ्यातील आता छोटंसं गाव आहे आमचं.
ही एक छोटीशी आळी आहे. तर बघा, तर आपण मंडळी पुन्हा बाहेर पडलो मंदिराच्या परिसरामध्ये. तर हे आमचं बघा, संध्याकाळ झाले आणि मंदिरात सुद्धा पुजारी आलेले आहेत. संध्याकाळचे 6 वाजले, मंदिरात पुजारी आलेले आहेत. तर मंदिरात सुद्धा पूजा होते आणि पाऊस सुद्धा जोरदार आलेला आहे. वरून व्ह्यू घ्यायला जमला नाही, कारण का पाऊस आहे, त्याच्यामुळं डोंगर वगैरे आहे. तर मंडळी बघा, आपल्या कोकणातील हे माझं एक सुंदर आणि छोटंसं गाव जे डोंगराळ भागात पडतो, डोंगरावर आहे. तर मी संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून मी एक माझं पावसाळ्यात माझं गाव किती छान आणि कशा प्रकारचं आहे तर मी ते दाखवण्याचा प्रयत्न केला. अतिशय सुंदर आणि मस्त असं माझं गाव आहे. तर मंडळी, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. बऱ्याच दिवसापासून माझी इच्छा होती, एक पावसाळ्यात हिरवंगार होतं, आजूबाजूला आपली जे असतं शेती वगैरे ते सुद्धा दाखवण्याचा मी प्रयत्न करणार होतो. तर हा व्हिडिओचा योगायोग आज आला, गावी आलो तर म्हटलं चला मी माझ्या पद्धतीने शूट केलं आहे, काय राहिलं असेल तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये कधीतरी दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मंडळी, इथपर्यंतच थांबतो आणि भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडेल. तर चला मंडळी, भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.